नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज मी गणपतीसाठी डेकोरेट केलं आहे, ते पण कमी खर्चामध्ये. हे बघा, एकदम कमी खर्चामध्ये. हे विटा बघा, हे विटा घेतलेले आहे मी, विटा घेतल्या सेंटिंग कामाच्या. त्याच्यानंतर मी हे फुलं घेतले पाच रुपयाला एक. त्यानंतर हा लाईट घेतला आहे मी, दिवा वीस रुपयाला, आणि आता छोटा फक्त दहा रुपयालाच घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हे फुलं घेतले मी शंभर रुपयाचे सहा. बघू शकता तुम्ही, एकदम नवीन नवीन कलर आहे हा एक बघू शकता. नंतर हा बघा, एकदम कमी खर्चामध्ये एकदम डेकोरेट केले मी. शंभर रुपये सहा झाडे घेतले मी हे. त्याच्यानंतर ह्या बाटल्या घेतल्या मी एकशे साठ रुपयाला चार, एकदम कमी खर्चामध्ये बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे उपकरणं बघा, आता मी घरच्या घरी बनवलेलं आहे माझ्या वाईफने. त्यानंतर हे पाट आहे, हे मी शिर्डीवरून आणलेलं आहे गणपती बाप्पासाठी, म्हणजे माझ्या सासरवाडीवरून आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही तुम्हाला अजून एक दाखवतो मी लाईट बंद केल्यानंतर कसं दिसतं. आता हे तुम्ही लाईट ऑन आहे हे बघून घ्या. आता मी लाईट ऑफ करतो, बरोबर. आता मी लाईट ऑफ करतोय. लाईट ऑफ केल्यानंतर बघू शकता तुम्ही किती ब्युटिफुल नजारा झालेला आहे हा. बघा किती छान दिसतंय हे. असा वेगळा लुक कमी खर्चामध्ये, गरीबा गरीब. कसं आहे, प्रत्येकाला नाही परवडत इतका खर्च, त्याच्यामुळे एकदम कमी खर्चामध्ये तुम्ही बघू शकता कसे छोटेसे मी कॅप केलेले, छोटे छोटे दिवे ठेवलेले आहे आणि असा सुंदर लुक आलेला आहे इथं. तर मित्रांनो तुम्ही सांगा मला कमेंट करून, लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा झालेला आहे हा माझा गणपती बाप्पाचा देखावा. बोला गणपती बाप्पा मोरया.